हा.
परत पाहिजे. आम्ही चाललेलो आहे, आम्ही चाललेलो आहे, आम्ही चाललेलो आहे. कुठे चालले कडला? आता चालले आम्ही, आता चालली गाडी.
असा मोबाईल घेतला की शिवांश लगेच माझी ॲक्टिंग करतो की नमस्कार, मी वैशाली सागर फडतरे आणि आम्ही चाललेलो आहे इकडे तिकडे. तर बघा, खरोखर आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. तर आम्ही सातारला चाललेलो आहे आणि सातारला बरेच दिवस झाले मी गेली नव्हती. आणि महत्त्वाचं म्हणजे सातारचं खास कास पठार हे सुद्धा मी अजून सातारचे असूनसुद्धा बघितलेलं नाही आहे. तर म्हटलं ह्यांना म्हटलं की मला काय पण करून आज कास पठार बघायचंच आहे. पण विषय असा होता की सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये त्याची फुलं वगैरे दिसतात तिथं. तर कास पठार बहरतं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, पण ऑक्टोबर एंड असल्यामुळं आता फुलं आहेत का नाही हे माहीत नाही. जाता जाताच महाराजांचं दर्शन झालं. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आम्ही पुढे चाललो. म्हटलं चला आता कास पठाराच्या साईडला जायचं आहे. जाता जाता शिवांश म्हणाला की मला भूक लागली. तर आम्ही जाता जाता बघत होतो की बाबा कुठे भेटतं आहे आपल्याला वडापाव वगैरे. शिवांश सांगत होता की मला वडापाव खायचा आहे. तर वडापाव काय भेटला नाही. मग एका ठिकाणी भेटला, बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं, तर एका ठिकाणी भेटला वडापाव. मग आम्ही पार्सल आणला. ह्यांना म्हटलं पार्सलच घेऊन या. मग हे पार्सल घेऊन आले.
पाणी.
काय?
पाणी आले काय काय काय?
काय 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 लाय आहे ना.
कार तू ना आणू घेऊ पाणी.
20 रुपये दे दो, दे दो, दे दो. वडापाव आले, दे ना. घ्या दीदी, वडापाव घ्या, घ्या ना. दे की अरे.
साठी जा की मागं.
सगळ्यांना खायला आणले का? दे की. मग बसायचं का तिथं? दाद्या दे, लय भूक लागली ह्याला. दे ह्याला, दे पहिला ह्याला, सगळ्यात जास्त भूक लागली तर.
बघ, खाली बसून खाल्लं.
आत्तापर्यंत आम्ही ह्या साईडला कधीच आलो नव्हतो. म्हणजे आम्ही बोगद्याच्या पलीकडच्या साईडला जायचो, पण बोगद्याच्या अलीकडूनच एक रोड आहे आणि तिथं यवतेश्वरच्या साईडला यवतेश्वर मंदिर, कासपठाराचा रोड आहे, हे आम्हाला माहीतच नव्हतं. आणि यवतेश्वर मंदिराची कमान दिसली, मग तिथून आम्ही आतमध्ये गेलो. मंदिराच्या इथं जाता जाता मंदिर दिसलं, इतकं छान वाटलं ना. आणि खरंच हे वातावरण वगैरे एकदम जबरदस्त आहे. यवतेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे तिथं. आणि हे मी पहिल्यांदा बघत होती सातारचं यवतेश्वर मंदिर. आणि तुम्ही पण बघा पुढे जाऊन कसं आहे ते. तायडे आणि मी खाली उतरलो. आमच्या कारभाऱ्यांना म्हटलं हे जरा तुम्ही पार्सल घ्या, तर काही घेतच नव्हते, लय डोक्याला ताप देतात. कधी? हो.
ताडे.
हाय ते एक, तू जा ना आवर तुझं तू. यायचं असेल तर थांब आणि माझ्यावर. आपण दोघं एकसाथ जायचंय.
त्याच्यावर लक्ष ठेवा. वीर कुठे आहे वीर? होय का ताडे? कुठे आहे वीर? आहो आय इकडे ते खायला आणा. खाय त्या ह्याचा आणा ना. इकडे काय आहे? वर काय आहे? नको जाऊ वर बाळा, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ.
इथं नाही.
त्याला बघ, त्याला, त्याला.
रस्त्यावर जायचं.
शिवांशला बघा.
चांगलं आहे.
अजून एक घाटाई नावाचं मंदिर आहे इकडं, सांगते मी.
काका, तिथं बघा, चढाव कसलं भारी आहे तिथं.
शिवांश, इकडे.
तिथं जाऊन माग बसून.
तर मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही चाललो परत गाडीत बसायला, कारण गाडीतून आम्ही परत कास पठारावर आणि कास तलावाच्या इकडे जायचं होतं. थोडंसं पुढं गेल्यानंतरनं आमच्या कारभाऱ्यांनी गाडी थांबवली, कारण वडापाव घेतले होते, भूक लागली होती खूप. त्याच्यामुळं म्हटलं सगळेजण बसले तिथं पठार होतं, त्या पठाराच्या इथं जागा होती छान मस्त, खाली खोल दरी होती एक दरी आणि शिवाय हा डोंगराच्या पठारावरती असल्यानंतर ना पलीकडची गावं, धरण हे सगळं इतकं छान दिसत होतं.
दोन दोन आणलेले. किती आहेत? 3, 4, 5, 6.
दोन दोन सगळ्यांना.
वाव, कसलं छान आहेत. तर आम्ही हा यवतेश्वरच्या घाटात आलेलो. इकडच्या साईडला यवतेश्वरचा घाट आहे आणि इकडच्या साईडला थोडीशी अशी दरी आहे, डोंगर आहे. आणि खरंच स्वर्ग सातारा म्हणतात ना, तर ते खरंच एकदम खरंच स्वर्गासारखाच आहे आमचा सातारा. तिथून आम्ही निघालो कास पठाराच्या दिशेने. म्हणजे यवतेश्वरचं मंदिर पहिल्यांदा आहे, नंतर कास पठाराचं साईड आहे. आणि जाताना इतकी सुंदर सुंदर रिसॉर्ट वगैरे होती ना, खरंच ह्या साईडला आहे ना, अगदी पाचगणी महाबळेश्वरला जशी रिसॉर्ट वगैरे आहेत ना, तसंच सेम आहेत हॉटेल सगळे, सेम टू सेम आहे. असं वाटत होतं की बाबा आपण पाचगणीचा घाट चढतोय का काय किंवा महाबळेश्वरचा घाट चढतोय का काय, इतकं सुंदर होतं. आणि मी खरं सांगते, हे आहे कास पठार. कास पठारावर पण आम्ही थोडा वेळ गाडी थांबवलेली, म्हणजे जास्त काही फुलं नव्हती. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं माझा मोबाईल पण हे होत राहिला. आणि ही अशी स्टॉल वगैरे होते, आईस्क्रीम, फ्रूट सलाड, असं बरंच काय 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 मक्याचं कणीस वगैरे होतं. आणि असं वाटत होतं की बाबा खरंच खूप छान आहे. आणि ज्यावेळेस कास पठारावर फुलं असतात ना, त्यावेळेस भयंकर गर्दी असते इथं बघायला असं म्हणतात. म्हणजे मी तर पहिल्यांदाच गेलेली ह्या पठारावर. आणि हां, मी नेक्स्ट ज्यावेळेस फुलं येतील तर त्यावेळेस मी कास पठारावर नक्की येणार आहे, कारण मला पण बघायचे आहेत की कसं कास असं बहरतं आहे, कशी कास पठारावर अशी सुंदर सुंदर फुलं येत आहेत, फुलपाखरं येत आहेत, हे मला बघायचं आहे. तिथं कास पठारावरती फुलं नव्हती आणि जास्त म्हणजे काहीच नव्हतं तिथं बघण्यासारखं खरं तर, कारण आता ऑक्टोबर एंड आहे म्हणून आम्ही मग कास तलावाच्या साईडला जायला निघालो, ज्या ठिकाणी नाही का स्टेप वॉटरफॉल पण आहे. म्हणजे हा कास तलाव जिथं आहे तर त्याच्याच पुढं जे वरफुलचं जे पाणी असतं ना, तर त्यातून त्यांनी स्टेप वॉटरफॉल तयार केला आहे. तिथं बसून वगैरे फोटो वगैरे काढतात, व्हिडिओ काढतात सगळेजण. आणि जाता जाता मला प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट म्हणजे आवडीची गोष्ट माझ्या मक्याचं कणीस. तर मी ह्यांना म्हणजे ह्यांना माहीतच असतं की बाबा बायकोला आपल्या बाकी काय नाही भेटलं तरी मक्याचं कणीस, मक्याचं कणीस आणि मोगऱ्याचा गजरा हे सगळ्यात जास्त माझ्या आवडीची गोष्ट आहे. आणि माझ्या कारभार मी बाहेर गेली की मला मक्याचं कणीस आणि मोगऱ्याचा गजरा देतातच. आणि बावधनला गेलं की पॅटीस मला पाहिजे असतं, हे सगळ्यात फिक्स असतं. पण ह्या काकांना म्हटलं, बाई तुमच्या इकडं खूप महाग आहे, म्हणजे बघा ना शेतकऱ्याच्याकडून घ्यायचं 5-10 रुपयाला आणि विकताना विकायचं 50 रुपयाला. त्यांना म्हटलं अहो आम्ही शेतकरीच आहे म्हटलं, आम्हाला कमी पैशात द्या, आम्ही काय बाहेरचे कोण आलेलो नाही आहे, सातारचंच आहे आम्ही आणि शिवाय शेतकरी आहे, आम्हाला माहिती आहे ह्याची किंमत काय, तुम्ही फक्त भाजून ते कणीस इतकं महाग कसं काय देताय नाही का. तर त्यांनी मस्त असं भाजून चटणी मीठ तर त्यांनी मस्त असं भाजून चटणी मीठ वगैरे मसाला लावून मला ते कणीस दिलं, मी खायला घेतलं, मुलांना पण दिलं. आमच्या कारभाऱ्यांना म्हटलं तुम्हाला पाहिजे का माझ्यातलं, फक्त विचारत होती मी, मला देऊशी वाटत नव्हतं कारण मला अख्खं कणीस मला मला पाहिजे असतं स्वतःला. मला कणीस भयंकर आवडतं. आणि जे आपलं शेतातलं असतं ते म्हणजे दोन प्रकारचे असतात ना, स्वीटकॉर्न आणि साधं मक्याचं कणीस. तर हे बाहेर गेलं की हे स्वीटकॉर्न भेटतात आणि ते छान मसाला वगैरे लावून, आणि मला सगळ्यात जास्त उकडलेलं जास्त आवडतं. त्याच्यानंतर ते मग कणीस वगैरे खाल्ल्यानंतर आम्ही पोचलो कास तलावाच्या साईडला आणि हा आहे कास तलाव. आणि ह्याच्या पुढच्या साईडला जे वरफुलचं जे पाणी येतं तर पुढच्या साईडला स्टेप वॉटरफॉल आहे आणि इकडच्या साईडला बोटिंग वगैरे होतं, भरपूर पब्लिक वगैरे भरपूर होतं. आणि आता बोटिंग पण चालू केले त्याच्यामुळं भयंकर गर्दी पण चालू होती. आणि छान अर्धा तास जर फिरलं तर 150 रुपये पर्सन आणि छोट्या मुलांसाठी काहीतरी 50 रुपये पर्सन असं आहे. तर आम्ही काही बसलो नाही कारण आम्हाला भरपूर वेळ झालेला. खरं तर सगळ्यांना बसायचं होतं पण एक गोष्ट झाली त्या ठिकाणी. तर ती गोष्ट काय झाली हे मी काही दिवसांनी सांगेन की नक्की काय झालं कास तलावाच्या इथं. तर आमच्या नवरा बायकोचं भांडण झालं, म्हणजे कशावरून झालं हे मी काही दिवसांनी सांगेन. तर आमच्या दोघांची भांडणं ही ठरलेली असतात बरं का. आम्ही कुठं फिरायला गेलो की कशावरून नाही कशावरून तरी आमच्या दोघांची भांडणं 100% होतात. जाताना आम्ही एकदम असं उत्साहात जातो की बाबा वाव चला मस्त फोटो बिटो काढायचे, असं करायचं तसं करायचं, लय फिरायचं पोरांना घेऊन. आणि तिथं गेलं की काय नाही काहीतरी जुपणं होतंच आमचं प्रत्येक ठिकाणी. असं एकही ठिकाण नाही की जिथं आमच्या दोघांची भांडणं होत नाहीत. आणि तुमची पण भांडणं होत असतील नवरा बायको म्हटलं की नाही की असंच असतं बघा. जाताना जायचं मस्त आनंदात आणि फोटो बिटो काढत छान, आणि तिथे गेलं की हे असं भांडण. तर असो ते सगळं झाल्यानंतर ना आम्ही गाडीमध्ये बसलो आणि रिटर्न डायरेक्ट घरी आलो. घरी आलं आणि हे बघा हे छान छान फोटो पण काढले बरं का आम्ही, म्हणजे भांडणाच्या आधीचे फोटो आहेत हे. आणि कसे फोटो आलेत हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्लॉग तुम्हाला आवडला का? आमचं ट्रॅव्हल व्लॉग होता हा, तर हा तुम्हाला आवडला का हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. ही लास्टला माझी फॅमिली आहे, माझी मुलगी, माझा मुलगा आणि माझे कारभारी पण आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.